आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. दिंडोरीत आता महायुतीच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. हरिश्चंद्र चव्हाण यांनी उमेदवारी हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर दिंडोरीमधून महायुतीच्या अडचणीत ही वाढ होण्याची शक्यता दिसते आणि दिंडोरीमधून महायुतीकडून भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. मात्र हरिश्चंद्र चव्हाण हे सध्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे मोठंही खिंडार म्हणावं लागेल महायुतीसाठी. आणि हरिश्चंद्र पवार हरिश्चंद्र चव्हाण आता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे दिंडोरीमध्ये महायुतीच्या अडचणीत ही वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर नुकतंच आपण पाहिलं दिंडोरीमधून भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि ते आपला आज उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल करणार आहेत. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. खुशाल, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, हरिश्चंद्र चव्हाण आता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
गौरी, खरं तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण गेल्या तीन टर्म पासून त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले होते आणि आता हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल करण्यासाठी ते नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलेले आहे.
हम्म हम्म हम्म
खरं तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी जर बघितली तर मोठ्या प्रमाणात हरिश्चंद्र चव्हाण यांच्या उमेदवारीमुळे या ठिकाणी आदिवासी मतांचं विभाजन होणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे हरिश्चंद्र चव्हाण यांच्या उमेदवारीमुळे महायुतीच्या अडचणी ज्या आहेत त्या या ठिकाणी वाढताना दिसून येतील. राखीव मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणी सर्वच उमेदवार जे आहेत ते आदिवासी उमेदवार आहेत. विद्यमान खासदार भारती पवार यांना या ठिकाणी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या उमेदवारीमुळे मतांमध्ये फटका बसू शकतो.
हम्म
त्याच्यामुळे आता एकूणच हरिश्चंद्र चव्हाण यांच्या उमेदवारीमुळे नेमका काय परिणाम होतो, मतांचं किती विभाजन होतं ते येणाऱ्या काळात या ठिकाणी दिसून येणार आहे. मात्र आज तरी दिंडोरी मतदारसंघात महायुतीच्या अडचणींमध्ये वाढ झाल्याचं दिसून येतंय, कारण की हरिश्चंद्र चव्हाण गेले तीन टर्म या ठिकाणी निवडून येत होते. एक दांडगा अनुभव जो आहे तो त्या ठिकाणी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या मागे आहे.
हम्म हो हो
त्याच्यामुळे महायुतीच्या अडचणींमध्ये वाढ होताना दिसून येते. गौरी.
हम्म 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 नक्कीच खुशाल, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. आणि त्यामुळे दिंडोरीत महायुतीच्या अडचणीत ही वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे.